आता गप्प बसू नका, त्याला बोलवून घ्या आणि हटकणी चमडी काढा त्याची.
त्याच्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. हवालदार, जावा आणि ताबडतोब त्या कार्ट्याला दरबारमध्ये बोलावून घेऊन या.
भरत महाराज, भरत महाराज, काय राव, महाराज शिकारला गेल्यावर आम्ही बाहेर गेलो, तुम्ही काय कालवा केलाय दरबारात?
अरे पण तू दरबारमध्येच होता आणि हे शिकारी सुद्धा कधी आले?
आम्ही लगेच माघारी. कालवा झालाय.
घोरपड खारून सुद्धा गावले नाही.
काय रे?
काय आज वारच बेकार लागला, काय काय?
तेव्हा बोलवू नाही चला तुम्हाला.
चला बरं, या लवकर या.
बाबासाहेबांच्या चरणी सदस्य कोटी कोटी प्रणाम.
बाबासाहेब, आम्ही इतक्या आनंदाने आपल्या समोर मानाचा मुजरा केलेला असणार, केलेल्या मुजऱ्याचा आपण धिक्कार केला का, कशासाठी?
भरत, आम्ही शिकारीला जात असताना आपल्याला काय सूचना दिली होती? तुम्हाला आई साहेबांच्या सेवेसाठी आम्ही ठेवलं होतं ना?
हो बाबासाहेब, आपण दिलेल्या आज्ञेप्रमाणे आम्ही महासाहेबांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं खंडन पडून दिलेलं नाही. रात्री ना रात्री 12 वाजले बघितलं नाही, 1 वाजले बघितलं, ज्या ज्या वेळी महासाहेबांनी आम्हाला या ठिकाणी पाचारण केलं त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्यांची सेवा केली. आणखी काय हवं त्यांना?
रात्री 12 वाजता त्यांच्या महालामध्ये तुम्ही गेला होता?
हो, गेलो होतो आम्ही त्यांची विचारपूस करण्यासाठी.
त्यांच्या पलंगावरती आपण बसला होता?
हो.
त्यांच्या पदराला तुम्ही धरलं होतं?
आई म्हणून पदरालाही धरलं आम्ही.
त्यांच्या अंगावरती तुम्ही हात ठेवला होता?
हो, माईन आम्ही आमच्या महासाहेबांच्या अंगावरती हात टाकला.
अंगावरती हात ठेवून त्यांना कोणता प्रेम आपण मागितला होता?
बाबासाहेब, तुम्हाला माहित आहे या भूतलावरती माझी जर खरी नाती गोती कुठली असतील तर ते आपण दोघं. मग तुम्ही माझ्या वडिला समान आहात म्हणल्यानंतर त्या माझ्या कोण झाल्या? आई. माय लेकराचं प्रेम हेच आम्ही त्यांच्याकडे मागितलं.
माय लेकराचं प्रेम नाही आराम करा.
मग
तो रात्री 12 वाजता त्यांच्या महालामध्ये गेला, त्यांच्या पलंगावरती बसला आणि ज्याप्रमाणे नवरा बायको प्रेम करतात अशा पद्धतीचा प्रेम तुम्हाला.
नाही बाबासाहेब, चुकीचं आहे. बाबासाहेब, आमच्याबद्दल तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल त्यांनी, पण बाबासाहेब मी प्रामाणिकपणे सांगतोय, तुमच्या पवित्र पावलाची शपथ घेऊन सांगतोय की आमच्या मुखात.
असले वाईट शब्द कधीच बाहेर पडणार नाही.
अरे हरामखोरा, आपल्या दरबारमध्ये कितीतरी सुंदर जवान तरुण आहेत, शूरवीर आहेत, त्यांना कधीच काही बोलल्या नाही. आणि आज तुझ्याबद्दल आमच्या समोर ही तक्रार आली. ही कशाबद्दल, काय कारण आहे?
मला माहित नाही बाबासाहेब, पण मी हात जोडून सांगतोय.
महाराज, ह्याचं काही ऐकू नका. पुढे या महाराज.
बोला.
ह्याला मसून वाटेत न्या, ह्याचा खून करा आणि रक्ताने भरलेली शमशेर मला आणून दाखवा.
असं ना, याच्या अंगाची चमडी चमडी काढतो, याला स्मशान खाईमध्ये नेतो आणि एक घाव आणि दोन तुकडे करतो.
ह्याला सोडू नका. चांगले चांगले करा, ह्याला सोडू नका. बरोबर आहे.
म्हातारी झाला ना, आपण चिंता करू नका.
येते मी.
या आपण
यालाच म्हणतात बाईच्या अंगात 36 नखरे. एक नखरा दाखवला तर आकाश पाताळ एक होतं. अरे देवा ठिकाणची वाट लावली एका स्त्रीना, मग तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाची वाट लावायला किती वेळ लागणार आहे? पण बाबासाहेब, मी जर खरंच सत्वशील असेल, माझ्या हातून जर हा गुन्हा घडलेला नसेल तर यातून आता माझी सुटका करेल तो माझा पाठीराखा परमेश्वर.
असं म्हणजे परमेश्वर तुझी सुटका करणार का?
हो, कारण
अजून एक अखेरचा विचारतो आहे. बोल, तू कोणता प्रेम मागण्यासाठी गेला होता?
नाही बाबासाहेब, तुम्ही या ठिकाणी हातात समशेर घेऊन माझे राही राही तुकडे केले तर त्या प्रत्येक तुकड्यातून आवाज आहे की हा अपराध माझ्या हातून झालेला नाहीये.
अरे हरामखोरा, दरबारमध्ये जर तुझे तुकडे केले तर तुझा आत्मा या दरबारमध्ये भटकत राहील, आम्हाला तो त्रास देईल. या ठिकाणी तुझा खून करणार नाही. याच पावली माझ्या बरोबर तो स्मशान खाईमध्ये चाल. त्या ठिकाणी मला जी शिक्षा द्यायची ती मी देतो आहे. चाल माझ्यासोबत.
बाबासाहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, आतापर्यंत या गोरगरीब जनतेचे तुम्ही रात्र दिवस डोळ्यामध्ये तेल घालून सेवा केली, आतापर्यंत तुमच्या हातून कधीच पाप घडलं नाही आणि माझ्यासारख्या निष्पाप जीवाचा बळी देऊन तुमच्या हातून पाप घडू नये एवढीच माझी विनंती आहे. कारण सत्य हे अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं. आणि ज्या दिवशी सत्य बाहेर येईल त्यावेळी मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही.
अरे जा, हे ब्रह्मज्ञान तू पंढरपूरला जाऊन सांग. हे उदाहरण मला देऊ नकोस. मी सांगतो हे तेच खरा. याच पावली माझ्यासोबत चाल स्मशान खाईमध्ये, तुला मला जी शिक्षा द्यायची ती मी देतो.
ठीक आहे बाबासाहेब, कारण या संपूर्ण देहावरती तुमचा अधिकार आहे, तुम्ही नेईल तिकडे मी येण्यास तयार आहे. चला.
वा परमेश्वरा, तुझ्या केलेल्या सेवेचं जर हेच फळ असेल तर या भूतलावरचा एकही माणूस परमेश्वरावरती कधी विश्वास ठेवणार नाही. फक्त पाहत असताना तुझ्याकडे दगड म्हणून पाहिला जाईल. अरे माझ्या सेवेत कोणती कमतरता वाटली म्हणून आज तू माझ्यावरती ही वेळ आणलीस? पण नाही, या तुझाही दोष नाही. जे विधी लिखित आहे ते कधी चुकत नाही. माणसानं माणसाच्या नशिबामध्ये लिहिलेले भोग हे भोगलेच पाहिजे, त्याशिवाय त्याला माणूस म्हणून जगता येत नाही. बाबासाहेब, आपण द्याल ती शिक्षा मी आनंदाने भोगण्यासाठी तयार आहे.
असं ना बास खाली नीच हराम खोरा. अरे त्या मातेनं तुला जन्म दिला नाही म्हणून काय झाला, पण एक ना एक दिवस आपल्या हाताच्या पाचही बोटाने मुखामध्ये घास भरवला असेल. त्या मातेला प्रेम मागताना लाज वाटली नाही? एक, दोन, अरे हे घे. बस, आपण तर याचा शिरच्छेद केलेला आहे. आपण या ठिकाणी थांबून चालणार नाही. ही रक्तानं भरलेली समसे आपण राणी सरकारना दाखवावी म्हणजे झालं. येतो आहे आम्ही.
नारायण नारायण. अरे अरे, काय घडतं या भूतलावरती? हा मुलगा सत्वशील असताना, त्याचा काही गुन्हा नसताना राणी सरकारने याच्यावर प्रेमाचा आळ घेतला आणि राजाला खोटं नाट सांगून या मशानभूमीत आणण्याचा खून केला. जर त्या राजवाड्यात जर खून केला असता तर त्याचा आत्मा भटकत फिरला असता. वा राजा, काय बुद्धी वापरली आहेस. अरे तुला कुठं माहित आहे त्याचा पाठीराखा मी आहे, त्याला जिवंत करतो आणि तुझा सूड घ्यायला होतो. पण त्या परमेश्वरात थोडं नाव घेत केलं पाहिजे. आ, आ, घेई धाव बेड्याता विठू दर्शनाला, घेई धाव बेड्याता विठू दर्शनाला, पावल रे देव जावे पंढरीला, पावल रे देव जावे पंढरीला, पावल रे देव जावे पंढरीला.
पावल रे देवा जावे पंढरीला, पावल रे देवा जावे पंढरीला.
पावन रे देवा जावे पंढरीला.
जयाने तुझला त्याने जन्म दिला, आठवण त्या दयाळू प्रभूला.
आठवण त्या दयाळू प्रभूला, आठवण त्या दयाळू प्रभूला.
सार्थक करुणा खिंडर देहाला, सार्थक करुणा खिंडर देहाला. पावन रे देव जावे पंढरीला, पावन रे देव जावे पंढरीला, पावन रे देव जावे पंढरीला. नारायण नारायण. याला संजीवनी मंत्र टाकून याला सहाजिवंत करतो. नारायण नारायण.
कोण गुरुवर्य आपण?
हा, आशीर्वाद आहे बाळा.
गुरुवर्य, का मला पुनर्रूपी जन्म दिला? कारण मी पापी आहे. या भूतलावरती मला जगण्याचा अधिकार नाहीये.
अरे स्वतःला का कमी लेखतोस? अरे तू सत्वशील आहे म्हणून इथपर्यंत आलो, आणि तू म्हणतेस मी पापी आहे. अरे तू पापी नाहीस, तुझ्यावर अन्याय झालाय, त्याचा तुला बदला घ्यायचा नाही का?
म्हणजे माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी आपण मला पुनर्रूपी जन्म दिला.
हा
दिला तो दिला सर्प यवनीमध्ये.
हा, सूड घेण्यासाठी.
पण गुरुवर्य, हा बदला मी घ्यायचा कसा?
सांगतो ना मी. येत्या सोमवारी 12 वाजून 12 मिनिटाच्या राजाला डोस करायचा. जर 13 मिनिट जर उजळला त्या राजाला सुद्धा मरण नाही रे बाबा, तो सुद्धा सत्वशील आहे.
ठीक आहे गुरुवर्य, म्हणजे माझ्यावरच्या झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी येत्या सोमवारी रात्री 12 वाजून 12 मिनिटांना त्या राजाला दंश करायचा.
हा,
पण गुरुवर्य, हे आवाढव्य देह घेऊन मी राहायचं कुठं?
त्याची चिंता करू नकोस. अरे माझ्या मंत्र्याच्या सहाय्याने त्या राजवाड्या पुढं वारू तयार करतो, तिथं तुझं वास्तव राहील.
ठीक आहे गुरुवर्य, आपण दिलेल्या आज्ञेचं पालन या ठिकाणी काटेकोरपणाने केलं जाईल.
पण मी सांगितल्यात काय कसर करू नकोस. 12 वाजून 12 मिनिटांनी त्या राजा डोस कर, म्हणजे तुझं काम सत्य होईल.
ठीक आहे गुरुवर्य.
येतो आहे मी. नारायण नारायण.
राजा, मी तुला त्याच वेळी बजावून सांगितलं तो सत्य हे अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. पण त्यावेळी माझ्या शब्दावरती तुझा विश्वास बसला नाही, कारण तुझा विश्वास फक्त तुझ्या बायकोवरती. कारण का तर ती तुझी साता जन्माची सोबती नाही. पण आज मला माझ्या गुरुवर्याने पुनर्रूपी जन्म दिलाय माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी. सावधान राजा, तुझा हा कर्दन काळ तुझ्या पाठीमागे येतोय, सावधान.
हवालदार,
बोला की.
एक काम करा.
काय दोन करतो, तो एक आणि मी एक.
फक्त एकच करा.
बर.
बरेच दिवस झाला आम्ही राष्ट्रामध्ये फेरफटका मारला नाही.
बर.
तर आज तुम्ही राष्ट्रामध्ये फेरफटका मारा आणि कोण नेतोय कोण वणतोय हे पहा, म्हणजे काय चर्चा चालली आहे हे ऐका आणि ताबडतोब आम्हाला सांगायला म्हणजे झाला.
बर बर बर. जोडदार.
जोडीदार कुठे आहे?
ए जोडवाल्या,
त्याला बोलावून घ्या आणि दोघे जण निघा म्हणजे झाला.
आर जोडवाल्या, ए जोडवाल्या, अरे रुपया कुठे गेला? हो बर, ठीक आहे ठीक आहे. ए जोडवाल्या, त्याला जरा बोलवा इकडे.